लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी.
घेऊनी दिव्यांचा प्रकाश सोनेरी, माळोनी गंध मधुर उटण्याचा, करा संकल्प सुंदर जगण्याचा.
गुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
मुहूर्त दिवाळी सणाचा, दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजयजी लाहोटी, अध्यक्ष डॉ. आर एन लाहोटी ग्रुप ऑफ कॉलेज सुलतानपूर, तसेच माननीय सोमेशजी लाहोटी, सचिव डॉ. आर एन लाहोटी ग्रुप ऑफ कॉलेज सुलतानपूर.
दिवाळी आली दिवाळी घरी, आली दारी शोभली, आली कडा रांगोळी, गुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली.